नमस्कार बहिणीनो.
नमस्कार.
तर या इथं आपला मित्र आहे बरं का, औदुंबर रुपनर, आपल्या शेजारी जायचं आणि ते मधलं जे आहे इथं ते मेहुणं इथं.
ती मेहुणं आहे.
त्यांना सकाळ सकाळ सांगितलं होतं मी येणार आहे म्हणलं, एखादा तुकडा पिकडा घेऊन या, पण काय गप्पच येऊन बसले.
जाऊन आले आता.
पण काय आणली का संग?
नाही.
हा का?
आपल्या आपल्या पुरती, दुसऱ्या
नाही, दुसऱ्याला अजिबातच द्यायचं नाही, नुसता वास.
फुकट खाव.
हा.
फुकट खाव, कुठवर आम्ही तुम्हाला पूत करायची?
होय.
जेवून जावा मग.
ना दादा कशा हसते ते का?
त्यांना त्यांच्या नवऱ्याचं बोललेलं पटतंय ना, पण त्यांना कुठं माहित आहे आपला नवरा असा आहे, दुसऱ्याला नाव ठेवतोय पण.
तसं काय नाही, चेष्टेचा विषय, कारण की दोघं आहेत मेवणं मेवणं सगळं, त्यामुळे यांची चेष्टा मस्करी मित्रावर चालत राहते त्या. तर आता हा ही ज्येष्ठाचा महिना, ज्येष्ठाच्या महिन्यात असते त्या आपल्या मायकाच्या सवासणी. मग आपल्या दुधाचा कार्यक्रम आहे, मग दुधाचा कार्यक्रम कसा करायचा कसा नाही आपल्याला आता सांगणारी नाही ती, कारण की आपलं जी जाणती होती ती दोन्ही पण गेली ती या. वजाचं वज उचलणारच घरात कोण नाही. मग आपल्याला काय असेल जे आपली पिढी पिढी आली मित्रांनो, ती तर करावं लागणार आहे, ती सोडून चालेल का सांगा? आपल्याला मस्त माहिती आहे, पण त्यात पण अजून काय माहिती असतंय काय नसतंय, बारीक बारीक गोष्टी असते त्या देवांच्या, आपल्याला एवढं माहिती नसतंय. मग देवाच्या माणसाशी विचारावं, कुठं सल्ला चांगला त्यांच्याकडे घ्यावं.
देवाचा माणूस आणून बोलवले आम्ही, मग त्यांचा सल्ला काय ते आम्ही ऐकून घेतो.
हा, सांगा देव.
काय करा, उद्याला डेरं आहे तिथे आपलं हळदी कुंकू लावा, धन थोडं 5-5 रुपये सोडा, कॅनलला घेऊन पाणी पाण्यात सोडा डेर. आणि देव काचोळी येत आपली चिंचणी जावा, काचोळी सोडा, येत सोडा, किसनराव पूजून देव धुवा आणि आपलं देवाकडे जावा. देव काचोळी हलालबाईवर मी आपलं काचोळी घेऊन जावा, हलालबाईवर पूजा आणि घर आपलं येऊन दुधाचा कार्यक्रम आहे तुमचं तुम्ही खा.
हे तुम्हाला वाटेल बरं का की ही मित्र सांगतोय म्हणजे देवऋषी वगैरे असेल, तसं काय नाही मित्रांनो, साधाच माणूस आहे. पण आपलं कसं आहे, मायबाईच्या दुधाच्या कार्यक्रमात प्रत्येक ह्यात पुढं असतो, करून देणार. कसं आहे, वड आहे देवाची, नाद आहे, त्यामुळे ते सांगतोय. त्याला जी माहिती आहे ती त्यानं सांगितलं, नाहीतर तुम्ही चुकीचं गैरसमज करून घ्याचाल, त्याकरता मी तुम्हाला अगोदर सांगितलंय. कसं आहे, एखाद्याला आवड असते हो, काही बी असू द्या, करण्याची आवड असते, तशी अवधूला आवड आहे देवाची, दुधाचा कार्यक्रम ही करायची. कोण लागले कोणाकरता पळायला आणि बघायला.
रातच्या ती पण 12-12, 1-1 वाजूस तर दूध येत नाही ती मित्रांनो, बिगर जाळाचं घरात दूध येणं म्हणजे काही जोक नाही ते. नुसत्या राशीवर दूध येतंय.
कशाची रास असते?
ज्वारीची असते.
ज्वारीची असते, मकाची असते. आणि त्याच्यावर आपण काय करतो?
त्याच्यावर डेरं ठेवायचं आपण, आधी शिजवायचं, ज्वारी दळायची, ज्वारी शिजवायची थोडी, दळायची थोडी, ते आपलं चरावर शिजवून आत देवापाशी नेऊन आपले रास करायची, गव्हाची नाहीतर ज्वारीची, मकाची, त्याच्यावर डेरं ठेवायचं. परत नाचणं असतं ते नाचणं दळायचं आणि ते त्यात कालवायचं, कालवून आपण देवापुढं बसायचं, त्यातून देव येतोय, बिन जाळात ऋतू येते.
आणि ती वल्या पडदनं अजून.
देवाचं सतपण.
वल्या पडदन.
वल्या पडदनं.
उदबी जाळात वल्या पडदन अगरबत्त्याला आपलं बसायचं. ते ते देव येतोय आपला, उतू येतोय डेऱ्यातनं बाहेर. आपल्याला दूध आपलं कसं तुला तुला होते तसंच उतू येतंय, जावतोय.
देवाचं पण लय मोठं आहे.
देवाचं पण मोठा आहे ते.
लय म्हणजे लय मित्रांनो मोठा आहे. म्हणजे कसं ती बघण्याला सुद्धा सहसा कुठं बघायला भेटत नाही का हो? भेटतंय कुठं?
बघायला भेटत
कुठं भेटत नाही बघायला ती. आणि तसं म्हणजे एवढं सगळं मनानं बिगर जाळाचं तुम्ही म्हणसाल काय तर तुम्ही अंधश्रद्धा आहे तुमची.
अहो, किती बी माणसं बसली तर दिसतंय तिथे बघायचं आपण बसा बसा उतू आलेलं आपलं.
खळा खळा आपलं दूध कसं उतू येतो चुलीवर तसं येतंय खळा खळा उतू. जोग नाही देवाचं काम म्हणजे मित्रांनो, त्याला पण भक्ती भावापासून आपण पण पूजावं लागतं.
भक्ती केली तर झालं, तर मग नाही. आला काय देव गेला काय देव म्हणल्यावर काय उपयोग ना.
मनापासून श्रद्धा लागते. काय?
एकाच्या दुधासारखं कसंच पण कुठं नाही. एक एक लोक म्हणते की दुधासारखं माझं होतोय, मी तुझं दूध घालतो, त्याचा दुधासारखा प्रपंच होतो आलेला.
बघा हाय का?
हौसनं काय काय केले लोकांचं लय चांगलं झालेलं.
देवाला केलेलं काय
ज्याला अन्न नव्हतं खायला त्याला घरादारात ठेवायला लागणार एवढं परपंचाला साथ.
उतू आले एवढं.
परपंचाला साथ येण्याला करण्याला साथ लागते ना.
तर मित्रांनो, आपल्याला आता करायचं आहे, आता स्वतः करायचं आहे, अंगमती करायचं आहे. त्यामुळे ह्या मित्राला बोलवून घेऊन विचारलं की बाबा कसं करायचं काय, आता आपल्याला सल्ला देणारं सांगणार कोण नाही.
त्यामुळे ह्यांच्या
तर काय असेल ते ह्याच्या सल्ल्यानंच करायचं आहे आपल्याला.
काय मार्गदर्शनावरच आपल्याला चालायचं आहे मित्रांनो, कारण की देवाचं जे काय आहे आपल्या चिंचणी मायकाचं सगळं ह्यांना माहिती आहे, कारण की ह्यांच्या पिढीने पिढी घरात आलेलं आहे.
कसं करायचं, कसं नाही ते.
आणि म्हणजे त्यांचं कसं त्यांच्या घराण्यातच ती देव आहे, ती जातीनं आपली धनगर असल्यामुळे त्यांच्या कुळीनं कुळी.
आम्हाला पूर्वीपासून देव आहे ना ते, आमच्या पूर्वीपासून आहे.
म्हणजे पूर्वीपासूनच आहे त्या
पहिल्या बाया हळदी कुंकाला येत नव्हते.
येत नव्हत्या भ्यायच्या.
हे त्या देवाच्या सवासणी राहत नव्हत्या, पण आता काय नाही, घरोघर दूध झाले.
गावाला यायला आल्या आणि आल्या बहिणी.
गावाला यायला दरवर्षी 5-10 दूध जास्त नवीन वाढते.
म्हणजे जर त्या वर्षी 5-10 घरं नवीन येते ती ह्यात.
हा.
आणि पहिली लोक असं कुकू ते गेलं तर भ्यायचे, तुमच्यात घातले आमच्यात बी येईल, परत आम्हाला बी करावं लागल, म्हणून सवाशीनं राहत नव्हते. हा का तर पहिले ही भ्या मनात बसलं होतं. पण नाही जरी त्यावेळेस ती सवाशीनं आली तर आता तिच्या घरात तीच देव आहे.
ती देव आहे. आता घरोघर देवाला तर का नाही, सगळ्या देवाला.
तर मित्रांनो, तुम्ही ऐकलं की अवधुकुंड देवाचं सतपण काय आहे आणि कसं करावं लागतंय कसं नाही, हे त्यानं सविस्तर सांगितलंय. आता ह्यात तुम्हाला मी पहिलं पण सांगितलं ना, आता पण सांगतो, ही फक्त देवाचं कार्य करायची आवड आहे त्यामुळे ह्यातली ही माहिती आहे.
ह्यांना ह्यांच्या कुळीतच सगळी माहिती आहे व ह्यांच्या म्हणजे पिढीने पिढी आलेली आहे हा.
हां, ह्यांच्या वाडवडिलापासनं दुधाची सवासणी आहे त्या करते ते, त्यामुळे ह्यांना सगळी त्यातली माहिती आहे.
देवाचं काम साधन आहे माझ्या दादा, देवाचं काम आहे, व्यवस्थित देव देव करा. कोण करणार असते त्याला करा, करू दे. तू काही नाही होय म्हणून तुझी तुला काय करू वाटतंय ती कर.
मी तर करणारच आहे, नाही असं म्हणत नाही.
मायाकाचं म्हणतो तर मायाकाचं आपलं घे तुझी तो नेहमी द्याव आहे ती घरात दादाचं व्यवस्थित देव देव कर आपला हाय, आम्ही तुला सांगतो करून घेतो. काय त्यांच्या लई नादाला घरात यायला लागत बसून.
घरातल्याच कसं म्हणजे मित्रांनो तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, भाऊजीच काय आपल्या विरुद्ध नाही धाकट्यांचं, पण ह्यांचं थोरलं भाऊ आहे ते काय म्हणजे विचारात असं जरा नाही तर त्यामुळं आता काय करायचं ते दोघालाच भाऊभावाला करायचं आहे. त्यामुळे एका विचारानं आम्हा दोघाला करावं लागणार आहे.
एका विचारानं करा दोघं बी, त्याला बी आपलं हे करून दोघं जण समाटून करा.
हा, लहान धाकटाय त्याला तर काय करायचं,
त्याला तर काय करणार आहे, त्याचं कोण करणार आहे?
आपणच बघून शिना नीट नीटकं ध्यान देऊन केलं तर होतंय असं त्यांचं.
तिथं केला तर तो जाणताय ते थोरल्यात काय करा, त्याला विचार पण नको, काय विचार काय उपयोग आहे?
तर थोरल्याचा ह्यात विषय नाही आता, फक्त बारकान मी काय असेल ते कार्यक्रम आता दोघांनी
मी तुला सांगतो माया थोडक्यात थोडक्यात तुला करून देते. ती बी ठेवून नको, ती बी चांगलं नसते घरात ठेवलेलं. आंबाबाई म्हणजे तिथं काय असं पाहिजे का? ताट घरात सुटकायला ठेवायचं सोडून या आपलं दोघं जण कोणता दावा सोडून या नवं ताट आणा आपलं साध्या पद्धतीचं एका बारीक बोकाड घेऊन साध्या पद्धतीत करून टाकू. हे आता महिना दीड महिना करता येत नाही तुम्हाला, पालख्या माघारी नुसतं करता येत नाही.
नाही, आता करता येत नाही. आता हे ज्येष्ठाच्या महिन्यात तर चालतच नाही.
चालत नाही, पालख्या माघारी गेल्यानंच करावं लागतं इथे. तवर मग मायाका तर आपलं नीट यावं, काय टेन्शन येत नाही, द्यावं नाही.
मग आता आम्ही चौघ जण ती दोघं नवरा बायको, आम्ही दोघं आमच्या दोघांची लेकरं चौघ जण केलं तर चालेल की काय?
तुळजापूरला हो जावा की, चालतंय की.
नाही आपल्या चिचणीला.
चौघं बी जावा, एक जण जावा, कोण माहेरात तर गेला नाही तुम्ही गेला तर बी चालतं.
हा.
जायचं द्यावं नाही तर काचोळी कृष्णाबाईला सोडायची, एक सोडायचा, पूजा करायची मग सोडायची, वटी बिटी काचोळीला सोडायची आणि पुढे जायचं आपलं नवी घ्यायची, हलाबाई जायचं, आंघोळ करायची, तर काचोळी घेऊ या पूजायचं आपलं देवा कशी आहे पूजायचं आपलं घराला घेऊन यायचं, इर्द बसवायचं, चालतंय काय नाही.
तर मित्रांनो आता जसं अवधू भाऊ सांगतेल तसं आपला देवदेवाचा कार्यक्रम करायला लागणार आहे आता, कारण की वर्ष श्राद्ध झाले तर दोघांचं पण हे ठेवून चालत नाही म्हणते.
ठेवून चालत नाही तुम्हाला,
जे आपलं देव आहे त्याला कुलस्वामीला चिरडीला घालून चालत नाही, कारण की जर आपला कुलस्वामी जर चिरडीला गेला तर आपलं हुत्याचं नव्हतं व्हायला वेळ लागणार नाही. आणि सगळ्या माहित आहे, पहिला आशीर्वाद आपल्या कुलस्वामींचा पाहिजे आणि तिथून पुढे सगळ्यांचा. तर त्यांनी जसं सांगितलंय तसं त्यांच्या मार्गदर्शनावर आम्ही चालणार.
हे तुम्हाला करावंच लागणार आहे. दादाने केल्यामुळे तुम्हाला ठेवून चालत नाही, तुम्हाला करावंच लागणार आहे.
पिढी पिढी चुकणार नाही आता आम्हाला.
पहिले केले ते तर करावं लागणार आहे हो, दादांनी केले ते करावं लागणार आहे तुम्हाला. दादांनी केलं नाही ते नवीन काय करू नका ना तुम्ही, दादांनी केलं ते करा सगळं.
ती तर करायचं.